ह्या कोशिंबिरी दिसत आहेत, या पानांपासून किंवा फळभाजीपासून अजिबात केलेल्या नाही आहेत. मग कशापासून केल्या आहेत? चक्क देठांपासून केलेल्या आहेत. चविष्ट आहेत, रुचकर आहेत. तुम्हाला बघायचे आहेत कशा करायच्या ते? चला तर मग. आता या अळूच्या पानाच्या वड्या केल्यानंतर बऱ्याच वेळेला असे देठं उरतात, हो की नाही? त्यावेळेला अळूच्या देठांची कोशिंबीर किंवा देठी म्हणतात त्याला, ती करणार आहोत. ती कशी करायची ते आपण बघूयात. त्याकरता पहिल्यांदा आपण याची देठं कापून घेऊयात. आता इथून आपण याला थोडंसं बारीक कापून घेऊयात बरं का, आणि मग नंतर हे असं देठ साल असतं हे काढून घ्यायचं, तसंच इकडचंही काढून घ्यायचं. तुम्हाला माहिती आहे देठी हा जो प्रकार आहे, म्हणजे देठापासून केलेला देठी हा जो प्रकार आहे, हा आपल्याला कमळाच्या देठाचा किंवा या अळूच्या देठाचा, लाल माठाच्या देठांचा, पोकळी नावाची भाजी असते की नाही, पोफळी नावाची, कोणी पोफळी म्हणतं कोणी पोकळी म्हणतं, त्याचंसुद्धा आपल्याला हे देठीची कोशिंबीर करता येते. आता इथे झाल्यानंतर पुन्हा तोडायचं आणि हे असं इकडचं काढून घ्यायचं. आणि आता हे जे आहे हे आपण बारीक बारीक चिरून घेऊयात. ही देठी आपण अशी बारीक चिरून घेतली आहे सालं काढून. आता ही आपण उकडून घेऊयात. देठी बुडेल एवढं आपण पाणी घातलंय, त्याच्यात थोडंसं मीठ घालूयात आणि ते चांगलं शिजवून घेऊयात. शिजवून म्हणजे बोटचेपं असतं की नाही, म्हणजे हातात धरल्यावर चेपलं जाईल, त्याला बोटचेपं असं म्हणतात. तसे आपण ही देठी शिजवून घेऊयात. आहे की नाही, रंग पण बदलला आहे आणि आपली देठी छान शिजली गेली. आता याच्यातलं आपण पाणी काढून घेऊयात. त्याच्यावर थोडं गार पाणी घालूयात, म्हणजे आपली देठी पटकन गार होईल. देठी गार झाली, त्याच्यात आपण आता थोडं दही घालून घेऊयात. हे दही आपण फेटून घेतलंय आणि अगदी वेळेवर घालायचं बरं का. आता आधी जर आपण घातलं तर मग आपल्या देठीला पाणी सुटतं. त्यात चवीपुरतं मीठ, ह्याच्यात आपण थोडासा दाण्याचा कूट घालून घेऊयात, थोडीशी कोथिंबीर, थोडासा मिरचीचा ठेचा आपण ह्याच्यात घातलाय बरं का. आणि आता आपण हे हलवून घेऊयात. चवीपुरती साखर आणि अगदी पाव चमचा जिऱ्याची पूड. ह्या कोशिंबीरीला फोडणी घातली तरी चालते, नाही घातली तरी चालते. अशी सुद्धा ही आळूची देठी खूप छान लागते. कोणी याला तुपाची सुद्धा जिरे घालून फोडणी देतात बरं का, ती सुद्धा छान लागते. अशी ही आपली आळूची देठी तयार झाली. आता आपण लाल माठाची देठी कशी करतात ते बघूयात. लाल माठाची भाजी केल्यावर ही जी देठं असतात ती आपण भाजीत घालतो, पण अशी काही जी थोडीशी जाड झालेली असतात ती देठं काढून ठेवायची. आणि आपण आता alu निवडला की नाही, की अळूची देठं हे काढली की नाही, त्या पद्धतीने हे सोलून घ्यायचं. असे सगळं सोलून घ्यायच्या देठी आणि बारीक चिरून उकडून घ्यायच्या. आता पुढची प्रोसिजर काय आहे ती आपण बघूयात. ही देठी आपण सोलून नंतर बारीक चिरून आणि उकडून घेतली. आता त्याची पुढची प्रोसिजर काय आहे ते आपण बघूयात. दही, लाल माठाच्या देठांचा आणखीन एक वेगळा कोशिंबीरीचा प्रकार आपण बघणार आहोत बरं का. चवीनुसार मीठ, साखर, यात अगदी अर्धा चमचा आपण लोणच्याचा मसाला घातला. कैरीच्या लोणच्याचा मसाला असतो की नाही, तो घातला. बऱ्याच वेळेला आपण असा मसाला घरात ठेवावा, पटकन कोशिंबिरीत भाजीत आपल्याला त्याचा वापर करता येतो. आता आपण हे हलवून घेऊयात. ह्याच्यात मी दाण्याचा कूट वगैरे काही घातलं नाही आहे, काही आवश्यकता पण नाही आहे, कारण आपण लोणचं घातलं आहे ना, लोणच्याचा खार. आणि ह्याला आता छानपैकी आपण एक फोडणी देऊयात. मोहरी तडतडली, हिंग घातलाय आणि आपण ह्याच्यात तयार केलेली एक अर्धा चमचा फोडणी घालूयात. या फोडणीमध्ये आपण तेल, मोहरी आणि हिंग घातला. हळद वगैरे सुद्धा घातली नाही आहे बरं का, कारण आपल्याला लोणच्याचा खार घातला आहे ना, त्याचा रंग छान येतो. अशी आपली ही लाल माठाच्या देठीची कोशिंबीरसुद्धा किंवा देठीसुद्धा तयार झाली. एक वेगळ्या प्रकारची कोशिंबीर बघणार आहोत. त्याच्याकरता आपण एक चमचाभर तेल घेतले, मोहरी, हिंग, हा हिरव्या मिरच्याचा जो ठेचा आहे ना, कोथिंबीर, जिरे आणि हिरे, तो आपण ह्याच्यात घालणार आहोत आणि हे परतून घेणार आहोत. गॅस मात्र लहान ठेवायचा बरं का. आपल्या ठेच्याचाही रंग बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही मुगाची डाळ घालून घेणार आहोत. ही मुगाची डाळ मी 3-4 तास भिजत टाकली होती, अगदी साध्या पाण्यात बरं का. ही डाळ फक्त आपल्याला परतून घ्यायची, शिजवायची वगैरे नाही आहे. तर त्याच्यामध्ये आपण ही मगाची उकडलेली देठी होती की नाही, ती देठी आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. काही काही वेळेला देठी जर कमी असेल तर आपण ह्या पद्धतीची कोशिंबीर करू शकतो. गॅस बंद करूयात. ह्याच्यात आता चवीपुरतं मीठ आणि लिंबाचा रस घातला. ह्याच्यामध्ये समजा आपल्याला पाणी वाटतंय, मग याच्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट, ओलं खोबरं घातलं तरी चालू शकतं. मी 1 चमचा याच्यामध्ये दाण्याचा कूट घातला. अशी मुगाची डाळ आणि लाल माठाच्या देठाची कोशिंबीर आपली तयार झाली आहे की नाही. अतिशय रुचकर, छान आणि मुख्य टाकाऊतून आपण हे टिकाऊ पदार्थ केले. चवदार आहेत, रुचकर आहेत. नक्की करून बघा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला आणि इंस्टाग्राम बघायला विसरू नका. धन्यवाद.